राम राम मंडळी, मी भाग्यश्री आणि आज मी निघाले होते बाहेर फिरायला जाण्यासाठी. तर संध्याकाळचे 7 वाजले होते आणि आमची ट्रेन 10ची होती. तर पहा रस्त्याने खूप ट्रॅफिक होतं म्हणून आम्ही लवकर निघालो होतो. तर रेल्वे स्टेशनवर मी रात्रीच्या वेळी तर पहिल्यांदाच आले होते आणि मला वाटलं की खूप खाली असेल, पण पाहिलं तर पहा खूप गर्दी होती. रात्रीच्या 7-8 वाजता सुद्धा, 9 वाजता सॉरी, खूप गर्दी होती जास्त. त्याच्यानंतर आमची ट्रेन आली आणि आम्ही मग ट्रेनमध्ये जाऊन बसलो. व 10 वाजता ट्रेन निघाली आहे. आता कुठे चालले मी हे video तुम्हाला पुढे पाहायचा आहे कंटिन्यू, म्हणजे तुम्हाला कळेल मी कुठे चालले आहे. तर पहा खूप रात्री 10 वाजले होते, त्याच्यामुळे पूर्ण अंधार होता बाहेर. आणि मग जेवण वगैरे केलं आणि मग सगळेच झोपले होते. मग म्हटलं आपण पण झोपावं पहा. आणि सगळ्यांनी लाईट वगैरे बंद करून सगळेच झोपले होते, म्हणून मग आम्ही पण झोपलो. आणि सकाळी 5:30 वाजता येऊन पोहोचले Kolhapur मध्ये. तर तिथे येऊन एक हॉटेलमध्ये रूम घेतली होती आम्ही. तर पहा ही अशी रूम आहे आमची. रूम तशी बरी होती, म्हणजे खूप काही छान अशी नव्हती. नंतर नंतर लगेच बेडवरच चढला आल्या आल्या. आता आलो आहे तर आता मस्त फ्रेश वगैरे होते आणि पहिली पेटपूजा करते, कारण ना भूक पण लागली खूप. आणि रात्रभर प्रवास केला, कसं प्रवासात कशी झोप व्यवस्थित येत नाही, म्हणून म्हटलं आता मग आलो बाहेर. बाहेर इथे ना मोठे हॉटेल तर काही उघडे नव्हते, मग छोटे छोटे स्टॉल लागले होते. तर तिथे जाऊन आम्ही तिघांनी पण नाश्ता केला छान. आणि कसं पाऊस पण होता ना. हा video आमचा जुलैमधला आहे, जुलैमध्ये मी गेले होते. तर त्याच्यानंतर हे पहा, नंतर आवरलं आणि 10 वाजता मग आम्ही शाहू पॅलेस पाहण्यासाठी गेलो. तर तिकीट वगैरे काढलं आणि मग त्याच्यानंतर तिकीट काढल्यानंतर मेन गेटपासून ना पुढं 6-7 मिनिट चालत जावं लागतं आणि मग नंतर शाहू पॅलेस येतो. जाताना असं मस्त दोन्ही बाजूने मस्त छान अशी हिरवीगार झाडे आहेत आणि मधून असा रस्ता आहे, तर खूप छान वाटत होतं. आणि पावसाळ्याचे दिवस होत आहेत तर मग आणखी छान वाटतं. तर इकडे पहा हा साईडला एक तलाव आहे. तर हा इथे ना खूप सारे प्राणी पक्षी आहेत, तर त्यांच्या पाण्यासाठी वगैरे हा तलाव असावा असं मला वाटतं. म्हणजे मी पहिल्यांदाच आले त्याच्यामुळे काही कन्फर्म सांगता येणार नाही, पण खूप छान वाटतंय मस्त इकड. त्यानंतर पुढे आल्यानंतर इकडे पार्किंग होती आणि पार्किंगपासून थोडंसं पुढे गेल्यानंतर इकडच्या बाजूला पहा, वाव खूप छान असे हे बदक आहेत. पहा किती सुंदर ऊन खात बसले ते, उन्हात थांबले, किती सुंदर आहे पहा, कसे छान शांत असे उभा राहिलेत. तर तिकडे समोर ना हरिण आणि शामरुख पण आहेत, तुम्हाला दिसतीलच. तर Kolhapur ला यायचा आमचा असं काही प्लॅन नव्हता. काल नवऱ्याने म्हटलं तुम्हाला उद्या ना फिरायला नेणार आहे. म्हटलं कुठं नेणार आहे? तर म्हणे सरप्राईज येते तुमच्यासाठी. म्हटलं आता अचानक उद्याच कसं जायचं, तयारी नाही काय नाही. पण म्हटलं चला, यांनी सांगितलंय ना उद्या जायचे तर चला, कारण 9 वर्षात अशीच ट्रिप कॅन्सल झाली आपली. मी आधीच ठरवून ठेवलं होतं, जेव्हा केव्हा हे म्हणतील की तुम्हाला फिरायला नेणार आहे तेव्हा लगेच कुठला विचार न करता निघायचं. मस्त बॅग बिग पॅक केली आणि निघाले. तर मग काय डायरेक्ट Kolhapurला आलो, कारण Kolhapurला याच्या आधी मी कधी आले नव्हते. पण अचानक कुठलाही प्लॅनिंग करताना आले ना, आलेच, कुठलाही प्लॅनिंग नव्हता तरी आलो ना, तो उलट छान होते, मस्त मस्त मजा येते, खूप छान ट्रिप होते आमची. तर ते पहा इथं हरिण आले, तिकडे समोर शामरुख पण आहेत. तर मस्त आम्ही एन्जॉय करतोय इकडे. आणि मग पण ना कुठलाही प्लॅन नसताना जेव्हा आपण फिरायला येतो ना तेव्हा खूप छान होती ट्रिप असं मला वाटतं. कारण प्लॅन करून जेव्हा येतो ना आपण काहीतरी गडबड होतेच. पण आता ना आमची खरंच छान ट्रिप चालली. तर पुढे आलो पहा इकडे ये शाहू पॅलेसच्या आतमध्ये जे एंट्री गेट आहे तिथून जायच्या अगोदर हे पहा इथे असं सुंदर असं हे आहे. त्याच्यानंतर इथून थोडं आतमध्ये गेलं का पहा, वाव, खरंच यश पॅलेस खूप छान दिसतंय लांबूनच, पाहता क्षणी मनात भरणारा आहे पहा. तर खूप म्हणजे खूपच छान आहे. हां, आणि इकडं आजूबाजूला सुद्धा खूप छान निसर्गरम्य परिसर आहे, सगळं असे मस्त हिरवीगार झाडं वगैरे आहेत. पहा समोर किती किती सुंदर दिसतोय पहा. आणि पहा तरंगचं तरी इकडे वेगळंच काहीतरी चाललं होतं, म्हणजे वेगळं म्हणजे त्याला ना तोफा वगैरे पाहायला खूप आवडतात. आणि त्याला तोफ दिसली ना की पहिलं तिच्याकडे पळत जाऊन पाहिलं, पाहतो कशी आहे काय. आणि त्याला त्याच्यावर खूप प्रश्नसुद्धा असतात की हे काय ते काय, असं सगळं विचारून घेत असतो त्याचे. तर पहिल्यांदा बाहेरच्या बाजूने सगळा पाहून घेतला पहा, सगळ्या बाजू खूप छान आहेत, खूप म्हणजे खूप सुंदर दिसतोय पाहायला. आणि आतमध्ये आता कसं आहे ना हे सुद्धा माझी एक्साइटमेंट वाढली की कसं असेल आतमधून. आणि मग पहा, पण खरं सांगायचं ना आतमध्ये गेलो आणि मग आतमध्ये जाऊया आपण आता, पण आतमध्ये व्हिडिओ वगैरे काढून देतात की नाही माहीत नाही, कारण आता बऱ्याचशा ठिकाणी असं झालं की आतमध्ये व्हिडिओ काढूनच देत नाही. आणि आतमध्ये गेलं तर त्यांनी फोन आहे ना पूर्ण स्विच ऑफ करायला सांगितलं, कारण बंद चालू पण नाही ठेवायचं, म्हणजे स्विच ऑफ करूनच आतमध्ये जायचं होतं. पण आतमध्ये सांगितलं तर एवढं सुंदर पाहण्यासारखं होतं ना की बस म्हणजे पाहतच राहावं असं वाटतं. तुम्ही जर गेलेला असाल ना तुम्हाला माहीत असेल. तर आतमध्ये ना त्यावेळी ना जसे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी प्राणी सगळे असे व्यवस्थित छान असे जतन करून ठेवलेले आहेत, म्हणजे आपण पाहिलेले सुद्धा नाहीत असे प्राणी पक्षी आहेत तिथे आतमध्ये. तर प्राण्यांचे जसं हत्तीच्या दातापासून पेन ठेवायचं स्टँड असेल, झेब्राच्या शेपटीपासून झाडू बनवलेला असेल, जर समजा वाघाचे पाय वगैरे आहेत तर त्याच्यापासून फ्लावर पॉट बनवलेला आहे. म्हणजे जसं रानडुक्कर, जंगली डुक्कर जे असतं ना त्याच्यापासून, म्हणजे असं वेगवेगळ्या प्राण्यांपासून, पक्ष्यांपासून पण असे शोपीस वगैरे बनवलेले आणि खूप म्हणजे खूपच मस्त आहे आतमध्ये. म्हणजे त्यावेळेचे त्यांचे पोशाख असतील, तलवारी वगैरे जे हत्यारे वापरले जायचे ते, म्हणजे सगळंच आहे तिथे. ते नंतर पाहिल्यानंतर बाहेर आलो इकडं आणि हे पहा असे मस्त कडेला येऊन थांबलेत कंपाऊंडच्या. त्यांना पण माणसांची सवय झाली. जसं आम्ही त्यांना इकडून पाहतोय ते आम्हाला तिकडून पाहताय. नंतर आम्ही आमच्या रूमवर गेलो आणि काय सांगू तुम्हाला, पोटात एवढं जास्त दुखायला लागलं ना की बस डायरेक्ट डॉक्टरकडेच जावं लागलं. मला तर हेच कळलं नाही, मी फिरायला आले की हॉस्पिटलला जायला आले. जिकडे जाईन ना तिकडे आजारी पडल्याशिवाय होतच नाही. आणि मग बरं वाटलं नंतर आणि मग गेलो रंकाळ्या तलावावर. आता आम्ही जिथे राहत होतो ना तिथून अगदी 5 मिनिट चालत चालत गेलं की लगेच रंकाळा तलाव होता. आणि मग गेलो तलावावर. संध्याकाळी गेलो तर पहा संध्याकाळच्या वेळी खूप असे लोक आहेत कडेने, तर सगळेच पाहायला येतात. आणि पहा किती छान असं मस्त पाणी हलतंय, असं छान पाणी हलतंय. आणि मग इकडच्या आमच्या रूमपासून अगदी 5-6 मिनिटांच्या अंतरावरच हा तलाव होता. म्हणजे जिथं Kolhapur ची महालक्ष्मी आहे ना, ते आमच्या रूम बरोबर मध्ये होते. इकडून 5 मिनिटाच्या अंतरावर रंकाळा तलाव आणि तिकडून मग देवीचं मंदिर होतं. आणि मस्त मग असं छान संध्याकाळच्या वेळी मस्त थंड हवा आणि ते आमच्या कडेला खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर मग म्हटलं आता एवढं छान वातावरण आहे तर इकडे भुट्टे पण भाजताय, तर मग मस्त भुट्ट्याचा आनंद घेतला. असं भुट्टे खावा म्हटलं. मग तरंग पण म्हटलं मला पण खायचं आहे. मग आम्ही मस्त भुट्टे वगैरे खाल्ले आणि खाल्ल्यानंतर मग तिकडं पलीकडच्या बाजूला बोटिंगसुद्धा होते, तर मग तिकडे गेलो आम्ही. म्हणलं चला मस्त तलावात मस्त बोटिंग वगैरे करावा आणि मजा येते ना असं फिरायला वगैरे. मग भुट्टे खाऊन झाले आणि मग तिकडे गेलो. इकडं असं हळूहळू खूप मोठा चक्कर होता, इकडच्या कडेकडून तिकडे जायला खूप चालत चालत जावं लागतं. पण मस्त फिरत फिरत गेलो. मग नंतर पहा इकडं सगळे लोक असे तलावाच्या बाजूने थांबलेले असतात आणि तिकडे पहा समोर एक बोटसुद्धा फिरते. तर एका फेरीचे मला वाटतं ते 100-150 काहीतरी घेतात. आणि मग गेलो आम्ही, म्हटलं चला आता आलोच आहे तर मस्त तलावात फिरून घ्यावा. आणि हे पहा इकडं तिकीट वगैरे घेतलं, इथे तिकीट घ्यायला लागतं पहिल्यांदा. आणि मग बोट भरली की निघते. मग मस्त तिकीट वगैरे घेतलं आणि बोटीत जाऊन मग बसलो आणि मग मस्त एक लांबचा राऊंड मारला.
एवढी छान मजा येत होती ना फिरायला, कारण असं मस्त तलावाच्या असं तलावातून मधून असं मस्त छान कडेकडेने ती बोट चालली होती आणि साईडने साईडने असे मस्त लोकं बसलेली होती ना, एवढंच लाईट वगैरे तर कडेने पाहायला ना खूप छान असं सुंदर वाटत होतं. पहा, खूपच छान वाटतंय. Kolhapur पण तसं पाहायला खूप छान आहे, म्हणजे खूप छान, मला खूप आवडलं. मी पहिल्यांदाच गेले होते Kolhapur ला आणि मग खूप म्हणजे खूपच आवडलं मला. याच्या अगोदर लहान असताना सहलीत गेले होते, पण देवी वगैरे आणि यश पॅलेस हे पाहिलं होतं, पण हे रंकाळा तलाव वगैरे काही पाहिलेलं नव्हतं मी, पण आता पाहिला. आणि बोटिंग करताना तर खूप मजा येत होती मस्त. इकडे साईडने सगळे लोक बसलेत तर असं छान वाटत होतं. मग इकडून पूर्ण तलावाच्या कडेने जी लाईटिंग आहे संध्याकाळच्या वेळेला तर ते खूप छान दिसतं मस्त. त्याच्यानंतर मग बोटीतून फिरून आलं, मग मस्त तरंग म्हटलं पाणीपुरी खायची, मग मस्त पाणीपुरीवर ताव मारला आणि मग नंतर मग आलो फायनली रूमवर. रस्त्यावर थोडं पावसाचे पण दिवस होते, जुलैमध्ये पाऊस येत होता. तर त्याच्यानंतर घरी आलो, रूमवर आलो, मग तरंगसाठी ना Kolhapur ला आले तर कोल्हापुरी चप्पल घ्यायलाच पाहिजे, घेतली मग. तर आजचा हा आपला video तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून मला नक्की सांगायचं आहे. पुढचा video नेक्स्ट पार्टमध्ये येईन, भेटूया पुढच्या पार्टमध्ये. धन्यवाद.